सध्या आपण परिवर्तन हा जो विषय आहे आपल्या पंथामध्ये खूप चर्चेला जातो आहे, खूप बोलल्या जातो आहे. मी मागे एक वाक्य लिहिलेलं होतं की बाह्यरंग महत्त्वाचा नव्हे, अंतरंग महत्त्वाचा आहे. आज आपण कुठला तरी एक बाह्यरंग बदललेला आहे म्हणून खूप अस्वस्थ झालेलो आहे, परंतु आपला अंतरंग जो आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण तेवढंच दक्ष असणं गरजेचं आहे जेवढं आपण त्या बाबतीमध्ये दक्ष नाही आहोत. मी जो विषय तुम्ही समजताय तो विषय बोलण्याच्या बोलण्याचा आपला कुठल्याही प्रकारचा हेतू नाही आहे. माझा विषय वेगळा आहे. मला असं वाटतं की आपल्याला जर का एक कुठला तरी रंग बदललेला आहे म्हणून आपण जर का अस्वस्थ होतो आहोत तर माझी जी काही प्रवचनातली नेहमी जी एक शोकांतिका मी मांडत असतो, पंथात जे काही महत्त्वाचे जे काही बदल आहेत ते जे झालेले आहेत, जसं एक छोटासा रंग काय बदलला तर आपल्यामध्ये एवढी अस्वस्थता निर्माण झाली, आपण आपल्या स्मरणाचा वेळ, आपल्या विधीचा वेळ बाजूला ठेवून आपण त्या विषयावरच बोलत बसलेलो आहोत. आपल्या लीळाचरित्र तथा सूत्रपाठ स्मृतीचा वाचण्याचा जो वेळ आहे तो आपण इतर गोष्टी वाचण्यामध्ये तो आपण वाया घालवायला लागलेलो आहोत. आपण एवढ्याशा एका रंगामुळे जर का अस्वस्थ होतो, हा विषय आता बाजूला, आता माझा विषय सुरू होतो की महानुभाव पंथामध्ये असे किती परिवर्तनं झालेली आहेत त्याच्याविषयी कधीच आपल्याला कुठलंच दुःख वाटत नाही, कुठलीच शोकांतिका वाटत नाही. महानुभाव पंथामध्ये साधूंच्या वस्त्राचेच किती रंग आहेत तुम्हाला माहिती आहे का? ते रंग वेळोवेळी बदलत गेले, त्याच्याविषयी आपल्याला कुठल्याही प्रकारचं काही वाटत नाही किंवा कुठल्याही प्रकारची ते दुःख नाही आहे. एकच रंग का नाही आहे? एक देव एक धर्म एकच प्राप्ती होणार आहे सर्वांना, तर मग सर्वच बाबतीमध्ये एकता का नाही आपली? तर तो एक भाग लक्षात घेतला पाहिजे.